येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी सबंध राज्यभरामध्ये वेगवेगळ्या नावांची चर्चा असेल, वेगवेगळ्या मतदारसंघाची चर्चा असेल, तसं लातूर जिल्ह्यामध्ये एका मुख्य नेत्याची चर्चा सुरू झालेली आहे आणि ते नेते आहेत लातूरचे माजी पालकमंत्री amitdeshmukh यांची. की amitdeshmukh हे 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजयी होतील का, याबद्दल लोकांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला आहे आणि तो प्रश्न आता का निर्माण झाला आहे, त्याची काय कारणं आहेत, त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये amitdeshmukh जे की युवा नेते आहेत, विलासरावजी देशमुखांचे सुपुत्र आहेत, हे विजयी होतील का, का त्यांना या निवडणुकीमध्ये फटका बसू शकतो, अशा पद्धतीची चर्चा आता लातूर जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा सर्वत्र सुरू झालेली आहे. आणि त्याचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की shivrajpatilchakurkar यांच्या सुनबाई डॉक्टर archanataipatilchakurkar यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलाय. devendrafadnaviसांनी खास आग्रहानं अर्चना पाटील यांना आपल्या पक्षामध्ये घेतलंय आणि सांगितलं जातं, बोललं जातं की 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लातूर शहर मतदारसंघातून अर्चना पाटील या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार असतील. आपण म्हणाल ठीक आहे, त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार असतील, परंतु amitdeshmukh हे मोठे नेते आहेत, ते सतत 3 वेळा चांगल्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत आणि काय फरक पडणार आहे, पुन्हा amitdeshmukh विजयी होतील. परंतु मित्रांनो, परिस्थिती अशी नाही. उद्याच्या निवडणुकीमध्ये काही वेगळं घडू पाहते लातूरमध्ये आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये जे काही वेगळं घडणार आहे त्याला एक मोठी पार्श्वभूमी आहे, त्याला एक इतिहास आहे आणि हा इतिहास सुरू होतो 2004ला. आपल्याला आठवत असेल की 2004च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लातूरचं नेतृत्व करणारे shivrajpatilchakurkar, ज्यांनी की 7 वेळा यापूर्वी लातूरचं नेतृत्व केलं होतं, 35 वर्ष ते लातूरचे खासदार होते आणि देशाच्या विविध महत्त्वाच्या पदावर त्यांनी काम केलं, गृहमंत्री पदावर त्यांनी काम केलं, अनेक मंत्रिपदं त्यांनी भूषवली. ते राज्यपाल, पंजाबचे राज्यपाल सुद्धा मधल्या काळामध्ये राहिले, लोकसभेचं अध्यक्षपद सुद्धा त्यांनी भूषवलं. असा एक अत्यंत जाणता, हुशार, अभ्यासू, चारित्र्य संपन्न नेता आणि कायद्याच्या बाहेर अगदी अर्धी रेघ न ओढणारा नेता म्हणून सुपरिचित असलेल्या नेत्याला 2004 मध्ये रुपाताई पाटील निलंगेकर या अत्यंत नवख्या उमेदवाराकडून, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराकडून पराभव पत्करावा लागला. खरं म्हणजे या पाठीमागं, या पराभवाच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टीची लातूरमध्ये फार मोठी ताकद होती असं अजिबात नाही. रुपाताई पाटील खासदार होईपर्यंत भारतीय जनता पार्टीची लातूरची अवस्था अत्यंत नाजूक होती. 2-4 नगरसेवक निवडून येणं सुद्धा लातूरला फार कठीण काम त्या काळामध्ये होतं. तरी सुद्धा रुपाताई पाटील निलंगेकर या खासदार झाल्या. खरं म्हणजे त्या खासदार भारतीय जनता पार्टीच्या बळावर झाल्या नाहीत, भारतीय जनता पार्टीच्या ताकदीवर झालेल्या नव्हत्या किंवा शिवराज पाटलांच्या विरोधामध्ये फार काही मतदारसंघामध्ये चुकीचं वातावरण निर्माण झालंय, त्यांनी काही फार मोठं चुकीचं काम केलंय, त्यांच्याविषयी असंतोष आहे असंही नव्हतं. त्याही काळामध्ये शिवराज पाटलाला म्हणजे 2004 मध्ये सुद्धा शिवराज पाटलाला पुन्हा निवडून देण्यासाठी लोक उत्सुक होते किंवा देशाचा भावी पंतप्रधान असंही या मतदारसंघामध्ये शिवराज पाटलाकडे पाहताना लोक म्हणायचे की असा व्यक्ती, असा नेता देशाचा पंतप्रधान झाला पाहिजे. आणि आता 2004च्या निवडणुकीमध्ये जर ते विजयी झाले तर कदाचित काँग्रेस पार्टी पंतप्रधान पदासाठी त्यांचं नाव पुढे करू शकते अशी चर्चा 2004च्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या सुरू झालेली होती. परंतु लातूरमध्ये देशमुख, पाटील आणि निलंगेकर हे जे महत्वाचे तीन घराणे होते, राजकीय घराणे, त्यामध्ये शिवराज पाटील चाकूरकर आणि vilasraodeshamukh यांच्यामध्ये ते दोन्ही एकाच पक्षात होते, एकमेकांना अगदी हातात हात घालून काम करत होते. परंतु दुसऱ्या फळीच्या कार्यकर्त्यापासून ते गावातल्या सरपंचांपर्यंत एक मोठी एकमेकांच्या विरोधामध्ये सत्ता संघर्ष प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या काळामध्ये पाहायला मिळत होता. किंवा शिवराज पाटील गट, vilasraodeshamukh गट, निलंगेकर गट असे गट त्या काळात पडले होते आणि कार्यकर्ते, गाव, समाज त्या गटावरून ओळखले जात होते. परंतु अनेकदा प्रयत्न, खरं म्हणजे सातत्याने 7 वेळा शिवराज पाटील विजयी झाले असले तरी आणि या सर्व 7ही निवडणुकांमध्ये देशमुख हे शिवराज पाटलांच्या व्यासपीठावर असले तरी शिवराज पाटील विजयी व्हावेत असं देशमुखांना वाटत नव्हतं. शिवराज पाटील पराभूत व्हावेत अशी देशमुखांची आंतरिक इच्छा होती. त्यांनी तसा दोनदा प्रयत्न केला होता पण त्यांना ते यश आलं नव्हतं. परंतु 2004च्या निवडणुकीमध्ये मात्र त्यांना ते तसं यश आलं आणि शिवराज पाटील पराभूत झाले. ही पराभूत करण्याच्या पाठीमाग खूप मोठी कशा पद्धतीनं त्यांनी शिवराज पाटलांचा पराभव घडवून आणला बघा, की शिवराज पाटलांच्या व्यासपीठावरून विलासराव देशमुखांनी भाषणं करायची, दिलीपराव देशमुखांनी भाषणं करायची, जोरदारपणे काँग्रेस पक्षाचे गुण गायचे, शिवराज पाटलांचे गुण गायचे आणि भाषण संपल्यानंतर, सभा संपल्यानंतर त्या गावातल्या एखाद्या विश्वासू कार्यकर्त्याला जवळ बोलावून घ्यायचं आणि खिशात हात घालून किंवा जॉकेटमध्ये हात घालून जॉकेटमधली एक लवंग काढायची आणि ती कार्यकर्त्याच्या हातामध्ये द्यायची. त्याच्या पाठीवर हात टाकायचा, काहीच बोलायचं नाही आणि बाकी काय चाललंय तुझं, कसं आहे, काय भेट नाही गाठ नाही, अशा पद्धतीची चर्चा करायची आणि निघून जायचं. हे जेव्हा मंडळी प्रचाराची सगळी त्या गावात गेलेली मंडळी जेव्हा निघून जायची तेव्हा गावातले लोक म्हणायचे, काय तुझ्या हातामध्ये काय दिलं, देशमुख मंडळीकडून तुझ्या हातामध्ये काय दिलं, तुला कसं काय लवंग त्यांनी खायला दिली. तेव्हा बाकीचा एक हुशार माणूस, म्हणजे सगळी ते चर्चा ठरवूनच करण्यात आलेली होती, सांगायचं अरे लवंग नाही, ते कमळाचं फूल आहे आणि देशमुख परिवाराची अशी इच्छा आहे की या गावातल्या सगळ्या लोकांनी कमळावर मतदान करावं, म्हणजे शिवराज पाटलांच्या विरोधात मतदान करावं. प्रत्येक गावामध्ये जिथे जिथे ही देशमुख कंपनी प्रचाराला शिवराज पाटलांच्या सोबत जाईल तिथे तिथे त्यांनी लवंग वाटण्याचा एक मोठा कार्यक्रम राबवला होता. आणि मग त्या लवंग हे कमळाच्या फुलासारखं दिसतं आणि लवंग नव्हे तर ही कमळाचं फुल आहे. आणि देशमुखांचा असा आदेश आहे की आपल्या गावातल्या सगळ्या लोकांनी रुपाताई पाटील निलंगेकर यांना मतदान करावं, अशा प्रकारचा एक अप्रत्यक्ष संदेश संपूर्ण मतदारसंघामध्ये पेरला गेला आणि व्हायचं तेच घडलं. रुपाताई पाटील निलंगेकर विजयी झाल्या आणि शिवराज पाटील चाकूरकरांचा पराभव 2004च्या निवडणुकीमध्ये झाला. हा पराभव झाल्यानंतर परत काँग्रेस पक्षाचं सरकार आलं, पुन्हा त्यांना काँग्रेसने पराभव झाला असला तरी पुन्हा राज्यसभेवर घेऊन त्यांना गृहमंत्री पदावरची संधी वगैरे दिली. हा पुढचा इतिहास जरी असला तरी शिवराज पाटलांचा अशा पद्धतीने पराभव घडवून आणण्यामध्ये देशमुख परिवाराचा खूप मोठा हात होता. आणि त्यानंतरच्या काळात मग तेव्हापासून शिवराज पाटीलचं राजकीय आयुष्याला एक प्रकारची ओहोटी त्या काळापासून लागली. परंतु आता या 2004च्या निवडणुकीत शिवराज पाटलाचा, पाटील परिवाराचा जो काही पराभव झाला होता, या पराभवाचं उट्ट काढण्यासाठी म्हणूनच अर्चनाताई_पाटील_चाकूरकर यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. लातूरच्या त्या उमेदवार असतील आणि अमित देशमुखांच्या विरोधामध्ये ते त्या मजबूतीने लढतील अशी चर्चा आता लातूरात सुरू झाली. archanataipatilchakurkar आणि अमित देशमुख यांची जर लढत लातूरमध्ये 2024च्या निवडणुकीमध्ये पुन्हा आता झाली तर अमित देशमुखांना ही निवडणूक सोपी राहिलेली नाही, किंवा त्यांच्या काही कार्यकर्त्याला वाटत असलं किंवा त्यांना स्वतः जरी वाटत असलं, त्यांना स्वतः वाटत नसावं कारण ते जाणकार अभ्यासू नेते आहेत. 2024ची निवडणूक अमित देशमुखांसाठी लातूरची अत्यंत धोकादायक आहे. कारण अर्चना पाटील यांच्या पाठीशी लातूर शहर विधानसभा मतदारसंघातले नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये उभे असल्याचं चित्र आपल्याला या 2 महिन्यामध्ये पाहायला मिळतंय. आम्ही जेव्हा विविध समाज घटकांशी या संदर्भामध्ये चर्चा करतो तेव्हा असं वाटतं की लातूरमध्ये 2024च्या निवडणुकीमध्ये काही वेगळं घडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल, परंतु लातूरचा काँग्रेसचा उमेदवार पराभूत होण्याची शक्यता आहे का, असा प्रश्न आता पडू लागलेला आहे. आणि वातावरण हळूहळू हळू अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या बाजूने झुकत असल्याचं दिसतं आहे सध्या. खास करून लातूरचे काही समाज आहेत, फार मोठा गठ्ठा असलेली मतं असलेली काही लातूरचे काही समाज आहेत, त्यामध्ये ब्राह्मण समाज हा पूर्णपणे archanataipatilchakurkar यांच्या बाजूला असल्याचं दिसतंय. मारवाडी समाज, लिंगायत समाज, मुस्लिम समाज, रेड्डी समाज, दलित समाज, धनगर समाज आणि माळी समाज असे हे जे छोटे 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 अल्पसंख्याक समाज लातूरमध्ये आहेत, हे सर्व अल्पसंख्याक समाजाची मतं यावेळेला एक गट्टा archanataipatilchakurkar यांच्या बाजूला येतील की काय आणि अमित देशमुखांना लातूरमध्ये धक्का बसेल की काय, अशा प्रकारचे चित्र सध्या पाहायला मिळतं आहे. आणि आपण जेव्हा सर्वे करतो किंवा लातूर शहर विधानसभा मतदारसंघातल्या विविध समाजाच्या नेत्यांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करतो तेव्हा हे नेते बोलून दाखवतात की या वेळेला काही वेगळं लातूरमध्ये घडू शकतं. लातूरला अमित देशमुखांच्या विरोधामध्ये मजबूत असा चेहरा गेल्या अनेक वर्षात म्हणजे 3 निवडणुकांमध्ये नव्हता. आत्ता archanataipatilchakurkaरांच्या रूपाने एक मजबूत चेहरा, एक स्वच्छ चेहरा, एक चारित्र्य संपन्न चेहरा आणि राजकीय वारसा असलेला चेहरा किंवा ज्या चेहऱ्याच्या भोवती संपूर्ण लातूर जिल्ह्यातला अल्पसंख्याक समाज एकवटलेला आहे असा चेहरा आता मजबूतीनं समोर आलेला आहे. त्यामुळं अमित देशमुखांना आता टफ फाईट या 2024च्या निवडणुकीमध्ये दिली जाऊ शकते. किंबहुना जर ताकदीनं अर्चनाताई पाटील लढल्यास आणि मी आता म्हटल्याप्रमाणे हे सर्व समाज एकत्रपणे येऊन अमित देशमुखांच्या विरोधात अर्चनाताईच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल, परंतु लातूरमध्ये मात्र अमित देशमुखांना पराभवाचा सामना करावा लागेल अशी परिस्थिती आज आपल्याला बघायला मिळते. शिवाय लातूरचे जे काँग्रेसचे लोक आहेत किंवा ज्याला आज अमित देशमुखांच्या पाठीशी फिरणारी जे काँग्रेसची मंडळी आहे, ही काँग्रेसची मंडळी सुद्धा अशा प्रकारचं एक लातूरमध्ये नवं परिवर्तन पाहते आहे. त्यांच्याही मनामध्ये अमित देशमुखांच्या विषयी फार मोठी खदखद असल्याची चर्चा लातूरमध्ये ऐकायला मिळते. दुसरी गोष्ट असं आहे की अमित देशमुख हे अत्यंत हवाई नेते आहेत, हायपाय नेते आहेत. 5 वर्षामध्ये अगदी 5 महिने सुद्धा ते लातूरमध्ये राहत नाहीत अशा पद्धतीचा आरोप त्यांच्यावर केला जातो. ते कधी मुंबईत असतात, कधी दिल्लीत, तर कधी परदेशात, परंतु लातूरमध्ये त्यांचं वास्तव नसतं. कार्यकर्त्यांना छोट्या मोठ्या कामासाठी इतर आमदाराची घरं हुडकावे लागतात. काही मंडळी ausa ला अभिमन्यू पवारांच्याकडे, काही मंडळी निलंग्याला संभाजी पाटलाकडे, काही मंडळी उदगीरला sanjaybansode यांच्याकडे जाऊन त्यांची काही पत्र कामं वगैरे करत असतात. परंतु अमित देशमुख मात्र निवडून आल्यानंतर 5 वर्ष कार्यकर्त्यांसाठी सुद्धा उपलब्ध होत नाहीत. अशा प्रकारची खदखद त्यांच्याविषयी लातूरमध्ये सुरू आहे आणि ऐकायला मिळते. आपला हा विषय नाही, विषय आपला हा आहे की 2004च्या निवडणुकीमध्ये शिवराज पाटील चाकूरकरांचा पराभव देशमुख परिवाराने अगदी अत्यंत साजूकपणे, अगदी खिशातल्या लवंगा वाटून शिवराज पाटलासारख्या मोठ्या नेत्याला त्यांनी पराभूत केलं. म्हणजे देशाच्या भावी पंतप्रधान पदाच्या उमेदवाराला त्यांनी साध्या लवंगा वाटून पराभूत केलेलं होतं. तीच परिस्थिती, त्याच परिस्थितीची परतफेड अर्चनाताईच्या रूपाने लातूरकर किंवा शिवराज पाटील चाकूरकरांना मानणारा जो अल्पसंख्याक समुदायाचा एक मोठा गट लातूर शहर लोकसभा मतदारसंघामध्ये आहे, हा करू पाहतोय. आणि अमित देशमुखांना 2024च्या निवडणुकीमध्ये एक झटका देऊन अर्चनाताई पाटील यांना जर लातूरच्या लोकांनी संधी देण्याचा प्रयत्न केला तर मग तो 2004ची पुनरावृत्ती, त्या इतिहासाची पुनरावृत्ती लातूरकरांनी अत्यंत साजूकपणाने केली असंच म्हणावं लागणार आहे. आजची ही परिस्थिती आहे. दोन्ही देशमुखांबद्दल, अमित देशमुख जे लातूर शहर मतदारसंघाचे आमदार आहेत त्यांच्याविषयीही नाराजी आहे, तर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख जे अमित देशमुखांचे बंधू आहेत त्यांच्याविषयी प्रचंड नाराजी आहे. या दोनही आमदारांनी आपापल्या मतदारसंघामध्ये मतदारसंघाच्या विकासाची कामं तर केली नाहीतच नाहीत, परंतु नागरिकांशी सुद्धा संपर्क ठेवला नाही, अशा प्रकारची चर्चा ऐकायला मिळते. लातूर ग्रामीणचा आपण जेव्हा फेरफटका करतो तेव्हा प्रत्येक गावातले नागरिक म्हणतात की निवडून धीरज देशमुख हे प्रचाराला आले होते, त्यानंतर ते विजयी झाले आणि त्यानंतर त्यांची आमची काही भेट घडली नाही. म्हणजे त्यांच्याविषयी लातूर ग्रामीणमध्ये सुद्धा प्रचंड मोठा असंतोष असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. लातूर शहरामध्ये आपल्याला असंतोष असल्याचं बघायला मिळतं. देशमुख परिवार हा सातत्याने भाजप बरोबर हातमिळवणी करून राजकारण करत होता. यापूर्वीच्या काळामध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे जेव्हा नेते होते भाजपचे, तर त्यांच्याबरोबर तडजोड करून देशमुख परिवार हा सातत्याने विरोधकाला सोबत घेऊन किंवा विरोधक अगदी उचलून खिशात टाकून देशमुख परिवार राजकारण करत होता. पण आज मात्र परिस्थिती बदललेली आहे.
devendrafadnaviसांनी अर्चनाताई पाटील यांना लातूरमधून उमेदवारी दिली आणि पूर्ण ताकदीनं त्यांच्या पाठीशी भारतीय जनता पार्टीला मानणारे सर्व कार्यकर्ते राहिले आणि अर्चना पाटील आणि शिवराज पाटील चाकूरकरांना मानणारा लातूर जिल्ह्यातला संपूर्ण परिवार जर एकवटून एकत्र आला तर अर्चना पाटील चाकूरकर लातूरमध्ये विजयाचा गुलाल उधळतील अशी सुद्धा शक्यता बोलून दाखवली जात आहे. पाहूया, घोडा मैदान लांब नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.